अगं पुन्हा कसं टकाटक केलं बघ करेक्ट कार्यक्रम.
होय होय.
याला म्हणते ती हनुमान सरकाराचं डोकं.
डोका आता ही डिझाईन अशी का नाही बघत बसा. ह्यात मुरुम भरायचा ना.
अगं का बघतीये? अगं सगळंच भरणार आहे, फत्रा बित्रा मारून टकाटक करणार आहे.
आता कुठं जात नाही, देव धराम झालं माझं.
हा, जागे अजून कुठं जायचं असलं तर जा, अजून तुला कुठं फिरायचं तर.
ए कुठं सकट जात नाही आता, माझ्या देखत करून दावा तुम्ही, हिंमत असली तुमच्यात तर.
हा, आता एवढं दाखवलं की 4 रोज तो खेळ लावला पण फट्ट्यानं उभा केला का नाही?
ए एवढं करून दावलं मी देवाला गेल्यावर, आता करून दावा की, एवढं चाकाळू नका.
लय मिस अगे लय मिस्त्री ताणून लावतीये, मिस्त्री लय ताणून लावते का तू?
नाव मी गेल्यावर कोण बी करल.
हा उभा केली. हा मग देवाला नटली होती सगळं घरबार, म्हणून मी डोक्याने इथं राहिलो.
मग तेच
डोक्यानं डोक्यानं केलं डोक्यानं.
डोक्यावर. होय होय, करा करा करा. आता डोक्यालाच मुरुम भरा एवढाच.
अगं भरणार आहे भरणार आहे, छाती ठोकून सांगतोय.
मी मध्ये बागीच आहे, हालत नाही. ए मी बादरने चूल सकट हालून दिली नाही.
हा अग त्याच्यातच तुला मुजवतो मी आता.
मुजवा की बघती, मुजवा मुजवा.
हा तू नुसती हीच आडवी आता.
आडवी म्हणजे ह्यातच बसली आहे, उठत नाही आता.
हा ती चूल सोड तुझी तकडे साईडला काढ उद्या आता.
काढा की मग, या उठा, काढा.
हा उद्या तू चूल ठेवू नको, अशी साईडला इकडे बाहेर चूल काढ.
काढा काढा, चुलीला हात लावा, परत विसरून जाईल मी, तुम्ही नवरा आहे ती विसरून जाईल. हा माझी पायरी उलटायला लावू नका.
हा एवढं सोपं. अगे येडी देव देव करून आली आहे आणि ही म्हणते कशाला बांधलं? देवानं जरा चांगली बुद्धी दिली पाहिजे का नाही?
देवाला बुद्धी मला चांगली दिली, कशी वागायची दिली आहे या
मग
तो तर फॅन मंडळी गाठ पडलेली विचारत होती, झालं का नाही पत्र ठोकून मग.
आता की नुसते अँगल उभा केलं माहित नाही त्यांना.
म्हणायच नाही मी. अव मी जावाला आणलंय गोल बुडून, आता दिराला लावलंय काम करायला. असं सांगायला मी भीते वा म्हणायचं जावाला माझ्या.
आम्ही बोलून दाखवत नाही, स्पष्ट करून दाखवतो.
हा करून धावता मला भेताय.
आम्ही बोललो की तू जागी होत होती.
अरे तुम्ही तिघाचे तिघ मला भेताय म्हणून तुम्ही माझ्या माघारी करताय.
अगे आम्ही बोललो का तू जागी व्हायची, म्हणून आम्ही केला करेक्ट गेम.
ए
भाकरी फिरवली का नाही आम्ही सुद्धा?
होय होय, फिरवली आता. अशी डिझाईन बघत बसा, नळ्या नुसतं मोपा इथं एक अशी नळी अशी असं नुसती डिझाईन बघत बसा आता.
पण मग झालं का नाही व्यवस्थित?
होय झाले
होय होय.
काय कमी पडले अजून?
की.
अरे गिल जार झाले आता. अगं शिजला का नाही खरोज?
शिजायला जळा नाही दोन रोज इथं आता, त्यामुळं कवऱ्या पेटवते.
शिजव शिजव पडदिशी मस्त गवरे येते ठीक भर जाण्याची तर एक बोंब झाली.
हातात जरा का कुणी आणावं काट मोडते नेट नको नेट नको.
अगं आणायचं इरशील पिंड, तुझी तुला तर खायला आणतं पिंड.
ए मी काय का करेल, नाही नाही खाऊन बसील मी, उपाशी बसील.
दोन तीन रोज.
पहिल्यांदा मला मुरुम भरायचा आहे,
होय.
बरा की मग.
ही पहिल्यांदा चूल काढ.
2-3 रोज आहे भाऊजी. ताईनं काय आणलं नव्हतं का जळान बिळान आधी? मी ती कराय धराय घरी होता.
का मी आई तर तुला करून घालायचे.
नवऱ्याला तर करायला जळण आणलं नव्हतं का?
नवऱ्याला घातलं ना म्या, नवऱ्याला घातलं की कशावर घालून तुला का घेणं देणं? नाही तुला बिंडा आणून ठेवायचं, मग तू आली की त्याच्यावर बसायला वे, जळान लगेच चुलीचं पेटवून स्वयंपाकाला बसाय वे, नेट नको तुला वे. हा काय ना आणलं नाही वे, बरीच शिकलीस म्हणजे.
अगं त्यात गुळ ही टाकी.
ए ग बस बाया,
पूनम,
मग कशाला म्हणतेस का तसे?
देवाच ना आले का किरकिर किरकिर माग लावू नको, देव बळवायच्या तर अजून
ए पूनम, अगं त्याच्यात गुळ सूट बडीशेप टाकी.
हा बोलवूनच काय मग?
ए कालवा करू
आसन वाराय मग ग बसली या.
हा
नको, आमच्या इकडे खरं चालू आहे खायला.
मग खावा गे, रेडा तास झालं पेता या ते वडा लाव.
हा पिऊ दे की मग. हा
हा उद्या सकाळी म्हैस तिकडे उभा राहून द्यायची नाही.
हा कशी राहू देत नाही बघू की.
सूर्याचा माहिती होतो.
कटाळा माहिती आलाय, पायाला भेगा पडली त्या, लय कामाचं नेट लागले, पाणी वतून वतून खायला आले. काय काय चालाय सुद्धा येईना झालं.
रांगा व्हायचं आता बारक्या लेकराला.
एका दिवसात उभा केले, एका दिवसात काय करामत केली बघ. डोकं लागतंय डोकं, कुणाचं काम नाही तर.
होय होय, नाही नाही कोणाचं बी काम नाही. अहो बायकोला बेताय तुमचं काय काहीतरी काहीतरी आहे राहिलंय का?
वाघाचं काळीज आहे, वाघाचं काळीज आहे म्हणून आज इथं बंगला उभा राहिलाय.
होय होय होय, वाघाचं काळीज आहे, पत्र ठोकून वाघाचं काळीज दावा आता.
आणि दाखवतोय,
हा मग मी बी वाघिणीचं काळीज दाखवीन.
तुझ्या नाकावर टिचून दाखवणार आहे, नाकावर टिचून
नाका टिचून दाखवा नाही, नाका उभा राहून दाखवा, दाखवा तरी.
दाखवणार आहे मी. तुला काय वाटतंय?
मला काय वाटतंय? मला लय भारी वाटतंय.
तुला काय वाटतंय? मला सगळीच भेटली का?
भेटते ते तू.
आता तुला कोण
हे कोण भेट नाही मला, ह्याच्यावर सिद्ध झालंय.
आता मिस्त्रीला सांगितलंय फक्त 15 मिनिटात ही पत्र डोकं असतो मारून.
हा मग 15 मिनिट जाणारच नाही मी कुठं ना.
15 मिनिटात तर तू कायमस्वरूपी का इथं राहणार आहे का तू?
मग इथंच राहणार आहे, कुठं जात नाही.
जाशील की कामात जरा खाय वावा खाते का?
ए कामाला सकट जात नाही मी.
हा?
वावा खायला नाही तर इथं हाय, इथं हाय मी खाणार की. आता भेट नाही कोणाला मी. ते डब्यात असेल पीठ घेईल, करेल, खाईल. तुम्हाला नसेल तेव्हा मला बी नसेल. आता मी भेट नाही पीठ सकट घ्यायला. ना पीठ घेऊन बाई मला म्हणजे पिठाचं डबं दडवलं. आता तिच्या देखत त्या डब्यातलं काढून मी बी खाणार आहे. मग पहिलं सगळं इसरून मी देवाला गेली. देवाला बी नाक डोळा मोडतीये, नवऱ्याचं ठेरा बायको संग. तिथे मला कळतं मी शांत राहिली. म्हणजे जाऊ द्या कुठं उगा गपची बेंच्या नादी लागाय देवा धर्मात.
ती कोंडू तात्या आई होतं म्हणून शांत मी राहिली, तरी बी यांचं नखरं जायचं तवारी तरी म्हणते कोण येते इथं.
अग तुला नेत नव्हती कोण, म्या न्यायला लावलं.
वय नेत नव्हती, कशी नेत नव्हती बघायचं तुम्हाला ते बी.
हा. अग म्या लावलं तुला म्हणून गेली.
आता दुसऱ्या तोडा लावून गेली आता तिकडे थोबाड घेऊन.
ए, मी कुणाला बोला म्हणली नाही काय नाही, उगा माझं डोकं खाऊ नको.
हा बोला म्हणलं मग कशाला बोलत बसली होती?
तुला जोर आलाय आता.
होय मला जोर आला, तुझा कुठे गेला जोर?
शांत बसायचं, सोडलं उगाच कसल्या बी कारणावर कालवा करत बसायचं काय. आता इतके दिवस बी अशीच करत होती ना, आता बी अशीच कर.
मी करणारच आहे की मग. तुला काय वाटतं तुला इथं शेर ठोकून देऊ बाय मी? ये आता इथं माझ्या देखत शेर ठोकून जाऊ. माझ्या माघारी कार्यक्रम करून टाका.
अग दाखवले का तर काय राहिले काय आता?
पत्र हे आता मुजवायचं का असं तुम्ही अँगल बघत बसताय? रावा यात ऊन लागत नाही आता, रावा यात येऊन.
अगं मी याच्यावर नेट टाकील,
हा नेट टाका, टाका आणा नेट.
नेट टाकून राहील आता.
हा नेट टाका तुम्ही, टाका तर दातान मी बी टारा फाडून काढते.
तुला काय वाटतंय?
मला काय वाटत नाही, तो जे तुम्ही करेल ते मी डबल करणार आहे, एवढंच मला वाटतंय.
अगं आता तरी जरा सुधर, सुधर जरा.
सुधारणार नाही पण आल्या रस्त्याने जायचं, सुधरत नाही मी.
आले रस्त्याने जायचं म्हणजे.
म्हणून म्हणते सुधरतच नाही मी, लई करायचं नाही.
अगं एवढी कशी पाकच ह्याच्यागत करायला लागली आज. माणूस गप बसतय ती माणसाचा फायदाच घ्यायचा.
उद्या सकाळ बघायचं काय होतंय आता.
काय होतंय?
तुम्ही दिवसा बांधले ना, मी रात्री याचा कार्यक्रम करते. आता तुम्ही दिवसा कार्यक्रम करून
रात्रीचा करते का पाडतीस का आता ह्याला काय ह्याच्या टिकावानं?
काय काय करेना मी तुला सांगून करू काय? तुम्ही सांगत नाही मी सांगून करू काय?
माणूस गप बसतय तर उगाच बडा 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 लावायचं.
मी बी कोणाला सांगून करत नाही. मी बी आता जशात तसं उत्तर देणार बघणार आहे. तुला सांगू
आता आज पत्र ते जशाच त्या त्याच्या वर करत आलीस की अजून काय तुझं कमी बाकी राहिले?
ए आता तुम्ही मी मला देवाला लावून तुम्ही ही केलं ना, बरं आता तुमच्या तुम्ही झोपलाय तर मी रात्रीत काय करते याचं बघ.
आ तुला देवाला लावून म्हणजे तुला देव नाही, तुला देव धर्म नाही का? गेल्या वर्षी नेलत म्हणून चल म्हटलं तुला. आ
अग
काय उपकार केलं काय
त्याला बी लय आड येड,
ए
नेलं म्हणून काय उपकार केलं का?
देवाला जाया सुद्धा आड येड घेत होतीस की.
त्याने बांधलं नाही,
अगं ते नेलं
आ
फकड्यानं बांधले, फकड्यानं.
म्हणून काय उपकार केलं काय तो आम्हाला?
उपकार केलं काय म्हणजे?
हा
अग गाडीत गेला की बसून मिळून
हा मी आव मला
आवा तर मस्त हसत खेळत होती, तर बघितलं का तिचं मस्त खाल्लंय वाटतं.
फट्ट्याने एकट्यानं बांधलंय. हा मी एकटा इथं राहून बांधलंय, कमाल केली मग.
मी म्हणलं बरं झालं बाया, कुणी कोण फेर संपला म्हणलं, आता ते फेर लागलेला माग ते संपला, बरं झालं.
होय होय.
इथं बघितलं का मस्त का चाललं तिचं.
मी बांधायला मी शांत राहिले असते.
अगं बाय, अगं बरं बाय, मलाच माहित नव्हतं हे असं आहे नियोजन ती.
अगं एवढे कसे काय आतल्या गाठीची आहेस तू?
अगं देवाला गेली तुम्ही खोटं बोलत नाही, तुला मलाच माहित नव्हतं हे.
नाही नाही खोटं बोलत ना, बघून बोलून बघते का? नाही ना बोलून बघते का तू?
बोल, तुला सांगते मी सकाळी इकडे आली बी नाही, मला जेव्हा तुमचा हिडू बघितला तेव्हा कळलं मला ही झालंय ते.
नाही वय वय बाया शांत राहा, तुझे चाल मला माहिती आहे ते, शांत राहा.
ए बया, ती काय म्हणते ती का नाही उगाच तुझ्या मोहर ती काय रामायण गाऊन तुला काय उपयोग नाही.
नको नको गाव बी नको, ऐकून घेईल काय.